नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. या वीकमधली एक खूप इम्पॉर्टंट करंट न्यूज आहे. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून म्हणा, तुमच्या वैयक्तिक दृष्टिकोनातून म्हणा, प्रत्येकांसाठी एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. ठीक आहे, जे आपल्या देशातली नाही आहे पण दुसऱ्या देशातली आहे. कारण जे एखादी गोष्ट जेव्हा एखाद्या दुसऱ्या देशात घडतं तरी पण त्यांचं आपण काय केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे, किंवा त्याची काही न्यूज आहे ते आपल्याशी कशी रिलेव्हंट आहे, किंवा त्यांच्याकडून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे, किंवा त्यांनी काय नवीन केलं आपल्यापेक्षा, ह्या ज्या गोष्टी असतात ना त्या इम्पॉर्टंट असतात मित्रांनो. तर आजचा जो टॉपिक आहे तो टॉपिक काय आहे, गर्भपाताला घटनात्मक अधिकार भेटला. तो कोणत्या देशामध्ये भेटला? फ्रान्समध्ये. आणि जो फ्रान्स आहे हा जगातील कोणता देश होता? पहिला देश होता. जवळपास हा 4 मार्च 2024, म्हणजे आता या वीकमध्ये जी ही एक या वीक मधली न्यूज आहे, या वीक मधली न्यूज काय आहे की जे काही अबॉर्शन असतं, ज्या काही महिलांना अबॉर्शन करावं लागतं काही कंडिशनमध्ये, त्या कंडिशनमध्ये अबॉर्शन करताना जो अबॉर्शन करण्यासाठी त्यांना डायरेक्ट घटनात्मक अधिकार देऊन दिला. म्हणजे त्यांच्या घटनेमध्ये लिहून टाकण्यात आलं की जे काही महिला असतील त्यांना अबॉर्शन करण्याचं काय आहे, स्वतंत्र आहे. आणि त्यांच्या याच्यामध्ये त्यांनी सांगून दिलं की जो तुमचा शरीर म्हणजे जे काही महिलेचा जो शरीर आहे त्या शरीरावर केवळ तुमचाच अधिकार आहे आणि त्या तुमच्या शरीराबद्दलचे जे काही निर्णय आहे ते घेण्याचा अधिकार कोणाला आहे, फक्त तुम्हाला आहे, त्याचा अधिकार दुसऱ्यांना नाही. त्याच्यामुळं महिलांना गर्भपात करण्यासाठी घटनात्मक अधिकार देणारा जगातला पहिला देश कोणता ठरलाय मित्रांनो? फ्रान्स ठरलाय. कोणता देश ठरलाय? तो फ्रान्स ठरलाय. मित्रांनो, हा जेवढा सोपा दिसतोय तुम्हाला हे जी गोष्ट तेवढी खूप कठीण आहे. त्याच्या मागचा रिझन सांगतो तुम्हाला. मागच्या वेळेस आपल्या इंडियामध्ये एक केस झाली होती सुप्रीम कोर्टामध्ये. त्यावेळी त्या ज्याकडे जे एखादी एक महिला होती, त्या महिलाचा जो काही पास म्हणजे मिल्क फीडिंग म्हणजे लहान बाळ होता, ते तिचं बाळ जो दूध प्यायचं तो त्या ड्युरेशन मधला तो पिरियड होता. त्यावेळी सहसा प्रेग्नन्सी लेडीज होत नसतात, प्रेग्नेंट होत नसतात, पण त्या महिला चुकून ती प्रेग्नेंट झाली होती. तर त्याच्यामुळे जेव्हा तिला माहीत झालं ती प्रेग्नेंट आहे, त्यावेळेस तो जो वेळ होता तो तिच्या आपल्या भारतामध्ये एक ऍक्ट आहे, MTP act, म्हणजे टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी जो ऍक्ट आहे ना, त्याच्यामध्ये 1971चा, त्याच्यामध्ये एक प्रोव्हिजन आहे की तुम्ही जवळपास 24 आठवड्यापर्यंत काय ठेवू शकता, 24 आठवड्याचं जर असेल तर तुम्ही गर्भपात करू शकता. असा आपल्याला कायदेशीर अधिकार आहे. काय आहे? कायदेशीर अधिकार आपल्या भारतामध्ये. तर त्यावेळी त्या महिलेला 24 आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले होते, त्याच्यामुळे तिला ते गर्भपात करायचं होतं, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन तिला केस भांडावं लागलं. ते त्याच्यानंतर निर्णय एकदा सुप्रीम कोर्टाने दिलं होतं, मग नंतर नकार दिला, असं ते घटना झाली होती. तर सेम याचा उपयोग काय झाला, मी ते म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय मित्रांनो, तो कायदा होता त्याच्यामुळे तिला कायदा इम्प्लिमेंट करून घ्यायसाठी किंवा ते आपला हक्क हे करून घ्यायसाठी तिला कोर्टामध्ये जावं लागत होतं. पण आता जेव्हा फ्रान्सने काय केलं, जो काही महिलाचा जो गर्भपात करायचा जो काही विचार आहे किंवा तिचा जो स्वातंत्र्य आहे तो डायरेक्ट त्यांनी कुठे लिहून टाकला, डायरेक्ट त्यांच्या घटनेमध्ये लिहून टाकला. आणि घटनेमध्ये काय केली त्यांनी, दुरुस्ती केली. आणि फ्रान्सच्या घटना दुरुस्ती करून कलम 34 मध्ये त्यांनी लिहून टाकलं की जो काही गर्भपात आहे महिलांसाठी, जो गर्भपात करण्याचा जो काही त्यांचा अधिकार आहे, हा कोणाला अधिकार आहे म्हणे, त्यांना स्वतःला अधिकार आहे, त्यांना वैयक्तिक स्वातंत्र्य देण्यात आलं आणि त्यांना सांगण्यात आलं का तो जो तुमचा शरीर आहे त्या शरीरावर केवळ कोणाचा अधिकार आहे, तुमचाच अधिकार आहे. आणि त्याच्यामुळे गर्भपाताला घटनात्मक, असं नाही का फ्रान्समध्ये अधिकार नव्हता, फ्रान्समध्ये 1975 पासून गर्भपात करण्यासाठी अधिकार होता, पण तो कोणता होता, कायदेशीर अधिकार होता. कायदेशीर अधिकार म्हणजे मित्रांनो तो कायदा करून केलेला अधिकार असतो. आणि जेव्हा एखादा अधिकार तुम्हाला घटनेनुसार दिला जातो तो कोणता अधिकार असतो, घटनात्मक अधिकार असतो. जसं मला आपल्या भारतामध्ये बघा, आपले जेव्हा आपण भारतीय राज्यघटना वाचत असतो त्याच्यामध्ये तुम्हाला कायदेशीर अधिकार असतात, घटनात्मक अधिकार असतात. घटनात्मक अधिकार असतात ज्यावेळेस असतात ना त्यावेळी तुम्हाला ते डायरेक्ट जे अधिकार असतात ते घटनेने दिलेले असतात. ते घटनेने दिलेले अधिकार तुमच्याकडून सहसा कोणी हरवून घेत नसतं, कायदा कोणी काय करता येत नाही, हिरावून घेता येत. ते जर त्याच्या विरोधात हिरावून घेतलं तर तुम्हाला डायरेक्ट कोर्टात जाता येतं. कलम 32 नुसार आपल्या भारताच्या भारतीय घटनेनुसार कलम 32 नुसार कोर्टात जाता येतं, सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं. तर त्याच्यामुळे फायदा काय होतो, तो आपल्याला घटनात्मक अधिकार भेटतो. तर सेम तसाच अधिकार फ्रान्स मधल्या महिलांना भेटला. काय भेटला मित्रांनो, गर्भपाताला घटनात्मक अधिकार भेटला आणि त्यांच्या त्यांच्या स्वातंत्र्यानुसार ते गर्भपात करायचं की नाही ठरवायचं करायचं याच्यासाठी काय त्यांचं काय होणार आहे, त्यांचं त्यांचं मत ग्राह्य धरला जाणार आहे. तर मित्रांनो याच्यासाठी हे सगळं करण्यासाठी घटना दुरुस्ती करावं लागतं. तर ज्या वेळेस फ्रान्सच्या याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये ते करण्यात आलं त्यावेळी तो एक ठराव मांडण्यात आला होता की बिल अमेंडमेंट बिल पास करण्यात आला होता. त्या बिलाच्या बाजूच्या म्हणजे बिलाच्या या बिलाला पाठिंबा देणारे 780 मेंबर होते, मेंबर ऑफ पार्लमेंट, आणि त्याच्या अगेन्स्ट मध्ये जाणारे कोण होते, 72 होते. तर अशा वेळेस 780 विरुद्ध 72 असा ठराव म्हणजे अमेंडमेंट बिल सादर केल्यानंतर खूप बहुमताने तो पारित झाला आणि फ्रान्सच्या घटनेमध्ये दुरुस्ती करून त्यांच्या कलम 34 मध्ये गर्भपाताला घटनात्मक अधिकार महिलांना देण्यात आलं. आणि असा करणारा जगातला पहिला देश कोणता होता मित्रांनो, फ्रान्स होता. तर फ्रान्सचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत ते कोण आहेत, इमॅन्युअल मॅक्रॉन, आणि पंतप्रधान कोण आहेत, गॅब्रिएल अटल. यांनी मिळून तो काय केला होता, त्यांच्या संसदेने ठराव पास केला होता मित्रांनो. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये हे जे 72 लोक आहेत हे विरोध करत होते, तर मग विरोध कोणत्या उद्देशाने करत होते, काय क्रायटेरिया होता ते लक्षात घ्या मित्रांनो. कारण एखाद्या गोष्टी जेव्हा आपण शिकतो त्याच्या दोन्ही गोष्टी महत्वाच्या असतात. एखादी महिला जेव्हा प्रेग्नेंट असते किंवा तिला ते जे बाळ असतं ते नको असतं, त्यावेळी तिला काय करायची गरज असते, अबॉर्शन करायची असते किंवा गरज गर्भपात करायची असते. तर मित्रांनो, तर या विरुद्ध जे काही अगेन्स्टमध्ये गेले होते लोक काही पार्लमेंटमधले, त्यांचा विचार असा होता की एखादा जो जीव आहे, तुमच्या पोटात वाढणारा जीव आहे, त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये, बरोबर ना? त्याला मारण्याचा अधिकार तुम्हाला नाही, त्याच्यामुळे असं काही करायला नको पाहिजे होतं, असं त्यांचा विचार होता. पण काही काही गोष्टी चांगल्याही असतात, काही काही गोष्टी त्याच्यामध्ये जे गोष्टी एखादी गोष्ट जेव्हा घडत असते तिचे चांगले अस्पेक्ट वाईट अस्पेक्ट असत असतात. तरी पण ह्या एक चांगला निर्णय होता. त्यांना गर्भपाताला जो काही म्हणजे त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक त्यांच्यावर त्यांना काय करता येईल, निर्णय घेता येईल. त्याच्यामुळे ज्या काही गोष्टी चांगल्या चांगल्या देश करत असतात त्यांच्याकडून आपल्याला काय करता आलं पाहिजे, काहीतरी नवीन शिकता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे फ्रान्सच्या घटनेत दुरुस्ती करून तो काय करण्यात आला, त्यांना अधिकार देण्यात आला आणि त्यांना तुमच्या शरीरावर केवळ तुमचाच अधिकार आहे असं काय करण्यात आलं होतं, सांगण्यात आलं. आणि त्याच्यातल्या महिलांनी खूप छान जल्लोष केला, त्यांना काय केली, त्यांनी आभार मानले सरकारचे. आणि हा एक चांगला अधिकार आपल्या भारतामध्ये आहे. गर्भपाताला अधिकार आहे, पण तो कसा आहे, घटनात्मक नाही आहे, तो काय आहे, कायदेशीर अधिकार आहे. आपल्या भारतामध्ये 1971च्या कायद्यानुसार आपल्याला गर्भपात करायला परवानगी दिली जाते. मग त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहेत, किती आठवड्यापर्यंत दिलं पाहिजे, किंवा जर एखादा जो जन्माला येणारा बाळ आहे त्याच्यामुळे आईच्या शरीरावर काही परिणाम होत असेल किंवा त्या बाळाची मध्ये काही विकृती होत असेल, अशा वेळेस डॉक्टरचा सल्ला, एका डॉक्टरचा, दोन डॉक्टरचा, त्याच्यानंतर अशा गोष्टी करून ते कायदेशीर करून तुम्हाला काय करावं लागतं, गर्भपात करावं लागतं. त्याच्यामुळे खूप मोठी प्रोसेस आहे. आणि यांनी त्याच्यामुळे काय केलं, त्यांनी फ्रान्समध्ये घटनात्मक अधिकार दिला. आपल्याला घटनात्मक अधिकार आपल्या भारतामध्ये नाही आहे, तो कोणता आहे, कायदेशीर अधिकार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो टॉपिक होता या वीक मधला करंट अफेअरच्या न्यूज मधला होता. चांगला लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.